शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि हे जे क्षेत्र आहे हे एक एकर क्षेत्र आहे आणि या एक एकर क्षेत्रामध्ये आपले चार ते पाच पंप पडतात आणि त्यासाठी आपण इथं अंतर जे आहे हे सिलेक्शन हरभरा आहे. सिलेक्शन हरभरा असल्यामुळं अंतर जे आहे हे अडीच फुटाचं ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण डाव्या साईडला जो हात असतो आपला, ज्या हातामध्ये नोजल नसते त्या हाताकडे एकच आपण तास घेतलेला आहे आणि उजव्या साईडला दोन तास, अशा प्रकारे आपण फवारा देणं चालू आहे. आणि विशेष म्हणजे महत्त्वाचा हा सिलेक्शन हरभरा आहे, त्यामुळे या हरभऱ्याचं अंतर जास्त पाहिजे कारण याला यू आर यू बी प्रक्रियायुक्त असते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यावर बुरशीनाशक किंवा कुठलंही कीटकनाशक जे आहे फक्त चालते, बुरशीनाशक किंवा ज्याला टॉनिक म्हणतो असं काहीही चालत नाही, फक्त आपल्याला कीटकनाशकच इथं आपण मारू शकता. तर त्यासाठी आपण इथं औषधीमध्ये काही औषधी घेतलेली आहे, एक बघूया. तर इथं घेतलं आहे आपण इमामेक्टिन, जे क्रिस्टल कंपनीचं आहे, प्रोक्लेम नावाने इथे ते घेतलं आहे आपण पाच पंपाचं. तर इथं त्याचं पाणी केलं आहे आपण बघू शकता. तर अशा प्रकारे पाच पंपाचं पाणी केलं आणि आपण इथं फवारा देणं चालू आहे, बघू शकता. आणि ही व्हरायटी जी आहे हे सिलेक्शन व्हरायटी आहे, याच्यावर बुरशीनाशक टॉनिक वगैरे काही चालत नाही. आणि विशेष म्हणजे अडीच फुटावर पेरल्यामुळे फक्त एकदा आपण डी ए पीचं खत वगैरे दिलेलं आहे, पुन्हा याला खताची पण गरज नाही कारण हे यू आर यू बी प्रक्रियायुक्त असते. आणि ही नवीन व्हरायटी आहे मागच्या व्हरायटीपेक्षा वेगळी. आणि ही व्हरायटी यावर्षी आपण इथं डेमो म्हणून घेतलेला आहे. आणि बघा इथं हिला बुरशीनाशक टाकायचं काम नाही, टॉनिक टाकायचं काम नाही किंवा वरखत टाकायचं काम नाही, जसं एकोणीस एकोणीस वगैरे, झिरो बावन्न चौतीस वगैरे, तेरा झिरो पंचेचाळीस काही टाकायचं काम नाही, कारण यू आर यू बी प्रक्रिया केल्यामुळे ही पानाची जाडी भरपूर येते, त्याच्यामुळं अळ्याचा अटॅक पण कमी येते. बुरशीनाशकची गरज नाही कारण याला मर कमी लागते. इथं आपल्याला कुठेही मरीचा प्रॉब्लेम दिसत नाही बघा आपण, कारण यू आर यू बी प्रक्रिया आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खत एकदा टाकायचं आणि फक्त कीटकनाशक फवारायचं. तर कीटकनाशकामध्ये आपण काय करू शकता, याला फक्त इमामेक्टिनच फवारत राहायचं. सुरुवातीला ज्यावेळेस फुलं येतात तेव्हापासून घाटे पकेपर्यंत इमामेक्टिन, नंतर कोराजन टाकलं तरी चालते. आणि सुरुवातीची जी अवस्था आहे तर सुरुवातीला प्रोफेक्स सुपर, रेडोमिलगो आपलं, त्याच्यानंतर त्याला काय म्हणतो आपण क्लोरोगार्ड वगैरे असं आपण टाकू शकता. बुरशीनाशकाची काही गरज नाही कुठल्याही. तर आता इथं हे फवारा देणं आपलं चालू आहे. तर फवारा देताना आहे पंधरा लिटरच्या पंपामध्ये दहा ग्राम अशा प्रकारे एक एकर क्षेत्र असल्यामुळं पाच पंपाची औषधी आपण आणली. आणि उजव्या साईडला इथं आपण दोन तासं घेतली, डाव्या साईडला एक, कारण उजव्या हातात नोजेलचा पंपाचं नोजेल असले नळी असल्यामुळं आपल्याला दोन तास जातात. अंतर हे अडीच फूट आहे आणि व्हरायटी सिलेक्शन व्हरायटी आहे. तर जबरदस्त इथं रिझल्ट आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि सर्वात चांगलं म्हणजे आपल्याला यापासून ॲव्हरेज जो आहे ते ॲव्हरेज आपल्याला साधारणतः या व्हरायटीपासून मागच्या वर्षीपेक्षा ही नवीन व्हरायटी असल्यामुळं या व्हरायटीपासून अजून आपल्याला ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे. तर बघूया आता या व्हरायटीपासून आपल्याला यावर्षी किती ॲव्हरेज येतात. आणि व्हरायटीला आता इथं आळीचं जे क्षेत्र आहे तर आता हे आळी आहे, आपण इथं बघू शकता आळी हे हे बघा, आपण इथं आळी बघा, अशा प्रकारे इथं आळ्या आहेत आणि आळ्या परिपूर्ण हे शेंडे वगैरे असे खाऊन टाकतात. तर ज्यांच्या शेतामध्ये शेंडे वगैरे खुडले नसतील तर आळ्या काही दिवस राहू द्या, काहीही होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेतामध्ये आळ्याने शेंडा खुडला तर अजून ब्रँचेस वाढण्याची शक्यता राहते आणि ही व्हरायटी असेल तर भरपूर ब्रँचेस करते. त्यामुळं आपण चांगली फवारे वगैरे घ्यायची काही गरज नाही, फक्त आळीसाठीच घेऊ शकता इमामेक्टिन आणि आपलं उत्पादन वाढू शकता. You R U V प्रक्रियायुक्त व्हरायटी सिलेक्शन व्हरायटी आहे, तर जबरदस्त व्हरायटी आहे ही. आणि उत्पादनसुद्धा बारापासून बावीस तेवीसपर्यंत उत्पादन देणारी व्हरायटी आहे. अंतर आपण अडीच फूट ठेवलेलं आहे, बघू शकता.